मुंबई APMC प्रशासनाकडून कोल्ड स्टोरेजसह तेवीस स्टोरेज युनिटसाठी एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ई निविदा काढण्यात आली असून सदर निविदेसाठी बारा फेब्रुवारीची अंतिम मुदत देण्यात आली आहे. मात्र सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे सदर निविदा पणन विभागाच्या मंजुरीविना काढली असल्याने ती रद्द होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई APMC प्रशासनाकडून दोन हजार वीस साली दाना मार्केटसमोर जवळपास पस्तीस कोटी रुपयांचं बांधकाम करण्यात आलेल्या कोल्ड स्टोरेजची जागा भाडेतत्वावर देण्याची ई निविदा बाजार समिती प्रशासनाकडून काढण्यात आली आहे. चार वर्षांपासून बंद पडलेल्या सदर कोल्ड स्टोरेजला फ्री फेज विद्युत पुरवठा नाही, तसेच कोल्ड स्टोरेजचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झाल्याने काही ठिकाणी त्याला तडे गेले आहेत, तर काही ठिकाणी लोखंडाला गंज पकडल्याचे चित्र दिसून येत आहे. बाजार समितीला मालमत्ता खरेदी विक्री किंवा भाडेतत्वावर देण्यासाठी पणन विभागाची बारा एक मंजुरी घ्यावी लागते. मात्र या निविदेत पणन विभागाची मंजुरी घेतलेली नाही, त्यामुळे सदर निविदा रद्द होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदर कोल्ड स्टोरेज जास्त दिवसांपासून बंद असल्याने त्याचा दर कमी मिळणार, त्यामुळे आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया असा बाजार समितीचा कारभार या निविदेमधून दिसून येत आहे. एकीकडे पणन विभागाकडून या कोल्ड स्टोरेजचा दर्जा तपासणीसाठी काही ॲक्टिव्हिस्ट जाण्याची तयारी सुरू आहे. या संदर्भात मुंबई APMC सचिव पी एल खंडागळे यांनी सांगितलं की बाजार समितीचा मालमत्ता भाडेतत्वावर देण्यासाठी बारा एकच्या मंजुरीची गरज नाही. जर पणन विभागाने मंजुरी दिली नाही तर सदर निविदा रद्द करावी लागणार. दुसरीकडे बाजार समितीमध्ये चार वर्षांपासून ठाण मांडून बसलेल्या संचालक मंडळाने पन्नासपेक्षा जास्त बैठकी घेऊन सुद्धा चार वर्षांपासून पडून राहिलेला जवळपास एकशे पन्नास कोटीचा प्रकल्प भाड्यावर देण्यासाठी निर्णय का घेतला नाही? जेव्हा मालमत्ता पूर्णपणे डॅमेज होते तेव्हा त्याचा दर आपोआप कमी मिळतो, त्यामुळे आता दर कमी मिळाल्यास याची भरपाई संचालक मंडळ व प्रशासन करणार का, अशी चर्चा सध्या बाजारावरच सुरू आहे.